तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व ना एकदम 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 टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. आणि आमचा बबडू शेठ अजून झोपलेला आहे. त्याला आज पण शाळेमध्ये पाठवलेलं नाही आहे मी, कारण की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी की तुम्हाला बोलले जसं की मी तुम्हाला बोलले जसं मी तुम्हाला बोलले तर मागच्या व्हिडिओमध्ये जसं की मी तुम्हाला बोलले की त्याच्या थोडंसं भाजलेलं आहे, तर म्हटलं आज पण थोडासा आराम करून दे. मग त्याला मी आज पण शाळेमध्ये पाठवलेलं नाही आहे. म्हणजे तो गेल्या सॅटर्डेपासून शाळेमध्ये गेलेलाच नाही आहे. गेल्या सॅटर्डेला सर्दी वगैरे जास्त होती, ताप वगैरे होता म्हणून मी त्याला पाठवलं नाही. सॅटर्डे संडे असाच गेला. सोमवारी काय झालं, माझी तब्येत बिघडली, त्याच्यामुळे मग त्याला मी घेऊन जाऊ शकले नाही, त्याच्यामुळे तो स्कूलमध्ये गेला नाही. आणि त्याच्यानंतर मग आता तुम्ही त्या दिवशी बघितलं की तो भाजला, त्याच्यामुळे त्याला नेता आलं नाही आणि असा सगळा प्रॉब्लेम झाला. म्हणजे गेल्या शनिवारपासून या शनिवारपर्यंत बबडू गेलेला नाही आहे स्कूलमध्ये. आठवडाभर जवळजवळ त्यांनी आराम केलेला आहे. सोमवारपासून न चुकता मी त्याला स्कूलमध्ये पूर्णपणे म्हणजे एक पण खाडा न करता ठरवले की त्याला घेऊन जायचं, कारण त्याची पण शाळा बुडवायला नको, कारण जितकं शिकता येईल तितकं शिकलं पाहिजे या वयामध्ये. आणि त्याला काय एवढं प्रेशर नसतं, तिकडे खेळायचंच असतं, त्याच्यामुळे मग मी त्याला पाठवतेच. बघूया बबडू उठला की त्याला तयार करते. आणि आज काय करायचं आहे ते तुम्हाला मी सांगते. आज मी बनवणार आहे मस्त असा अंड्याचा फ्राईड राईस. ते तुम्हाला दाखवणार आहे की मी तो कसा करते ते, आणि ते करण्यामागचं पण कारण आहे की का करणार आहे ते, ते पण तुम्हाला मी नंतर सांगते. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू करूया. तिकडे आमच्या बबडूची मॉर्निंग झालेली आहे, बँड बाजा सकट. ए गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. झाली गाई?
झाली गाई, झाली गाई.
झाली गाई. अरे माझी बच्ची ती गुड मॉर्निंग तर बोल. Good morning, good morning. अगं माझं किशी दे मग, गुड मॉर्निंग किशी दे. मी देऊ? चल. माझी शुंटुकडी शानी, माझी बच्ची शानी. आता तू काय करणार आहेस? काय करणार आहेस? खायचंय? काय खायचंय? काय खायचंय? दुधू? ठीक आहे, देते. अजून एकदा किशी द्यायला लागेल मग तुला, अजून एकदा किशी द्यायला लागेल त्यासाठी. <laughs> चला.
मम्मा.
<laughs>
Mama.
बोल.
Pun.
Phone no no. हा काय काय हो?
C C I.
आ? शी आहे शी. ए बदमाश, काय केलंस? आ? ए बदमाश, काय करतोय? तुझं मला लक्षण ठीक नाही दिसत आहे बाबू. आ? काय केलंस? ए शी शी, घाणेरडा हा पोरगा आहे, घाणेरडा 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 घाणेरडा. काय पाहिजे
आंखें मिलाकर बातें कर रहा था। बहुत सारे स्पोर्ट्स में तो हम Vikram और राकेश
बोल. Subscribe,
Subscribe, like, share,
like, share, subscribe.
subscribe.
Thank you,
Thank you.
love you.
Love you. Ayo, putu.
<laughs>
Putu.
Camera cover करतोय हा का तू बाबू, मला पण दिसून दे.
और सबसे इम्पोर्टेंट ये था, पहली बार हमारे जीसी जीतने के चांसेस नजर आ रहे थे।
Mama.
तर मंडळी मूवी टाइम संपला, आता जेवण बनवून घेऊया. तर तुम्हाला सकाळी जसं की मी बोलले होते की मी बनवणार आहे मस्त असा अंड्याचा फ्राईड राईस. तर आहे ना अंडी बॉईल करून मी ठेवलेली आहेत, तर त्याचा आता राईस कसा बनवायचा ते सांगते. पण त्याच्या आधी मी आज अंडा राईस का बनवते ते पण तुम्हाला सांगते, तुम्हाला हसायला येईल समजलं तर. तर अंडा राईस बनवायचं कारण असं आहे की माझे एकतर टोमॅटो संपलेले आहेत. <laughs> टोमॅटो संपले आहेत, त्याच्यामुळे असं काहीतरी बनवायचं आहे ज्याच्यामध्ये टोमॅटो जात नाही. तर आता डाळ बीळ बनवायचं तर त्याला टोमॅटो पाहिजेच, डाळीला टोमॅटोशिवाय मजा नाही, त्याच्यामुळे डाळ कॅन्सल केली. दुसरं काय, आता जर समज कुठल्याही भाजीला आपल्याला टोमॅटो तर पाहिजेच, त्याच्यामुळे मी भाजी कुठलीच करत नाही आता. राईस म्हणजे पुलाव वगैरे बनवायचा आहे तर त्यालासुद्धा टोमॅटो पाहिजेच. तर अंडा राईस ही अशी एक गोष्ट आहे ज्याला नाही कांदा लागत नाही टोमॅटो लागत, कारण तो फ्राईड राईस आहे बरोबर. तर मग तेच बनवणार आहे मी आता.
कारण कांदेसुद्धा खूप महाग झालेले आहेत. तर मी तो पण विचार केला की हा एक, एक, एक टायमाचे आपले कांदे वाचत आहेत जेवणाचे, तर म्हटलं आपण अंड्याचा फ्राईड राईसच बनवूया मम्मीच्या स्टाईलनी. तर ही रेसिपी माझ्या मम्मीची आहे. मी ऑफिसला जायची लग्नाच्या आधी, तेव्हा मी टिफिनला नेहमी घेऊन जायची. म्हणजे काय जर नसेल तर ऑप्शनला बेस्ट टेस्टी हेच असायचं. तर मम्मीला बोलायची की अंडा राईसच दे, आठवड्यातून एकदा तरी अंडा राईस असायचाच टिफिनला माझ्या. सो तोच अंडा राईस मी आता करणार आहे. तर चला फटाफट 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 आपण अंडा राईस बनवूया. काय करतोय? मी काम करते ना, मध्ये मध्ये डिस्टर्ब नको करू हा. पाणी पी आणि जा बघू आता ह्याला इथं वरती चढून. हे बघा, हे असा प्रकार असतो आमच्याकडे. हे असं वरती चढलंय आणि आता पाणी पिणार. पी आणि जा बघू, खेळ. मस्तपैकी अंडू राईस बनवते ना बाबू, अंडू राईस खाणार ना?
Beda.
आ?
Mum.
P ना, P मम पी.
Beda.
ओके.
Okay. Ayo, monggo. Monggo.
कुठे आहे?
Monggo.
नाही आहे मुंगा.
Monggo.
हो हो, I I I I I. मुंगा नसला तरी हो बोलायला लागतो. जर आपण तो हो बोलते आणि आपण नाही बोललो तर ते काही शक्य होत नाही, मग तो चिडतो. बबडू बोलला हो तर हो. ही हा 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 हा.
Mai kata. Mai kata.
काय?
Mai kata.
हा हा, कळेल तुम्हाला काय बोलतोय?
Mai kata. Mai kata.
मला पण नाही कळत, तर तुम्हाला काय कळेल? चला झालं, चला उतरा आता.
Mai kata. Maya kata.
हम्म, आणि आता जा, चला.
Maya kata.
हा नंतर नंतर, आधी आता मी काम करते. Bye bye bye. तर बबडूची डिस्टर्बन्स चालूच असते, त्याला काहीच फुल स्टॉप नसतो. सतत काम करता करता मम्मी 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 हे असं चालू असतं. सो मी आता फटाफट ना जेवण बनवून घेते. आणि फ्राईड राईस बनवण्यासाठी अगोदर भात बनवायला लागला, भात नाही, मला असं वाटलं की भात शिल्लक असेल म्हणून मी भात बनवून नाही ठेवला. अंडी बॉईल केली तेव्हा जर भात बनवला असतं तर ते बरं झालं असतं. तर आता आहे ना सगळ्यात आधी भात बनवून घेते आणि भात होईपर्यंत मग बाकीची प्रिपरेशन करून घेते, कटिंग वगैरे जे काय असेल ते, आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. भात होईपर्यंत आहे ना मस्त अशा दोन तीन रील्स शूट केल्यात, कारण की खूप म्हणजे एक दीड महिना झाला जवळजवळ इंस्टाग्रामला ॲक्टिव्ह नव्हते मी, व्हिडिओज टाकत नव्हते, कारण की माझं मी इंस्टाग्रामच डिलीट केलं होतं माझ्या फोनमधून, कारण की मेमरी फुल व्हायची म्हणून म्हटलं इंस्टाग्रामला थोडंसं स्टॉप करूया, फक्त यूट्यूबकडे लक्ष देऊया. पण आता विचार केला की आपण इंस्टाग्रामसुद्धा करू शकतो.
Mama.
तर हा Sonu,
Mama. Baba,
अ?
बाबा जायचं.
जायचं जायचं जाऊ बाबांकडे जाऊया जाऊया.
बाबा.
बबलूला आले बाबांची आठवण, बाबांकडे जायचं असं बोलतोय. तर मी काय बोलत होते, हां तर मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. मी ना I D mention केलेली आहे स्क्रीनवर, तुम्ही बघा, तुम्हाला दिसत असेल इथे समोर. तर इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा आणि तिथे सुद्धा भरभरून प्रेम द्या, कारण इथला कॉन्टेंट आणि तिथला कॉन्टेंट पूर्णपणे वेगळा असतो. तिथे मी कुकिंग वगैरे काहीच दाखवत नाही, तिथे मी रील्स बनवत असते गाण्यांवर, सॉंग्सवर. तिथे तुम्हाला वेगळी तेजू बघायला भेटेल की ती कशी आहे ती सुद्धा मला सांगा कमेंट करून. आणि तिकडे सुद्धा भरभरून प्रेम द्या, तिकडे सुद्धा मला सपोर्टची खूप जास्त गरज आहे, कारण मी ते सुद्धा जे चॅनल चॅनल बोलते तर तो अकाउंटसुद्धा खूप नवीन आहे, त्याच्यामुळे ते फॉलोअर्स खूप कमी आहेत. सो तिथे सुद्धा खूप जास्त प्रेम पाहिजे मला तुमचं, सो तिथे सुद्धा प्रेम करा. तर मी आता फटाफट आहे ना फटाफट राईस बनवून घेते. त्यासाठी इथे माझा राईस जो आहे ना तो रेडी आहे. आणि त्याचबरोबर मी इथे तयारीसुद्धा केली होती बेसिक बेसिक. इथे अंडी मी अशी कट करून ठेवलेली आहेत, तीन अंडी घेतलेत. आणि इथे मी एका वाटीमध्ये बघा मिरची बारीक चिरलेली आहे, लसूण थोडासा होता माझ्याकडे, शोधून शोधून घेतलाय मी. आणि इथे कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता आपण करायला घेऊया. तर मी आता माझा मोबाईल आहे तो इथे असा ठेवते आणि इथूनच आपण रेसिपी शूट करूया. <laughs> चला आपण रेसिपी करून घेऊया. रेसिपीच्या नादात उपाशी राहायला लागायचं, तीन वाजलेले आहेत रील्स बनवता बनवता. कारण बबडूला मी खायला सकाळी दिलेला होता, त्याच्यामुळे त्याला काही भूक लागली नव्हती. आणि म्हटलं मग थोडंसं उशिरा बनवूया आणि मग गरम गरम पण खाते, कारण आता काही वेळ लागणार नाही. झटपट झटपट फोडणी द्यायची आहे, परतायचं आहे आणि मग खाऊन घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवते. अंडा राईससाठी सगळ्यात महत्त्वाचं लागणार आहे ते म्हणजे कढई. कढई घेऊन येते, थांबा. मी कढई घेऊन, गॅस फुटला असता कढईच्या नादात, तर मी आलेली आहे कढई घेऊन. सो इथे मी आता अशी कढई ठेवलेली आहे, तू जरा साईडला हो. हां, तर आता मी गॅस पेटवून घेते. तरी आपण याच्यात तेल टाकून घेऊया. अंदाजे तेल टाका तुम्हाला जसं पाहिजे तसं, जास्त तेलकट नका करू. तर मी तेल टाकलं थोडंसं. सगळ्यात कमी इंग्रेडियंट्स लागतात ह्या रेसिपीला. तर आता सगळ्यात आधी मी हे सर्व जे तिन्ही जे जिन्नस आहेत ना, मिरची, लसूण आणि कोथिंबीर, सगळं एकदम फोडणीला देणार देणार आहे. कोथिंबीर सुद्धा मी फोडणीला देणार आहे, थोडीशी ठेवते वरून गार्निशिंगसाठी. कशात ठेवू आता ही भाताच्या ह्याच्यात ठेवते. तर बाकी सगळं मी एकदाच आहे ना फोडणीला देणार आहे असं.
आता तुम्हाला आलं लसूणची पेस्ट टाकायची असेल तर टाकू शकता. मी थोडंसं लसूण टाकलेलं आहे, मला असं वाटतं ते पुरेपूर आहे. फक्त लसणावर माझी मम्मी तरी फक्त लसणावरच करते, पण तुम्हाला जर ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून करायचं असेल तुम्ही आलं लसूणची पेस्ट टाकू शकता किंवा थोडंसं अद्रक खिसून टाकू शकता, तसंही चांगलं होईल. पण माझी मम्मी नव्हती टाकत, त्याच्यामुळे मी पण नाही टाकणार आहे. मी पूर्णपणे मम्मीलाच कॉपी करणार आहे. तर आता हे परतून घेऊया. तर हे असं परतून घ्यायचंय. हाय करते सगळ्यांना, हाय.
I.
काय प्रकार आहे हाय करण्याचा, असं बोल हाय
I.
Hi.
I.
तर आता बबडू आणि मी मिळून कुकिंग करणार आहे. आणि बबडू नंगू पंगू आहे, पण ह्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही, त्याच्यामुळे मी दाखवू शकते. तर तर इथे झालेलं आहे मिक्स करून. आता मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये, काय टाकणार आहे मी याच्या नादात विसरली बघा. हां, तर आता मी मीठ टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तर आता टाकणार आहे मीठ. काय गो मीठ, मीठ.
Meat. Meat.
हां, तर त्याच्यामध्ये मस्त असं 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 मीठ वरून भरभर भुरभरवले, भुरभर भरभर भुरभुरले.
Bye bye.
हां, आणि आता आता आपण टाकणार आहोत ह्याच्यावर हे अंड जे बॉईल केलेलं होतं ते.
Bye. Bye bye. Bye.
तर हे सुद्धा असं व्यवस्थित आपल्याला ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचंय तेलामध्ये अंड सुद्धा.
Under पाहिजे.
हम्म, आता मी टाकला, आता जेवणा भातासोबत खा.
Under. Under. Under.
तर आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे राईस जो आपण तयार केलेला होता तो. आता माझे स्टंट बघा मी कशी स्टंट, मी आता एका हाताने असं करणार आहे सगळं. तिचुम दुचुम.
Under. Under.
हो खायचंय आता भात आणि अंडू दोन्ही खायचे. ए डुचुम.
Eh.
आता तू बोलो डुचुम
Eh. This.
डुचुम. तर आता हे पण मस्त असं Mix करून घ्यायचंय.
This.
बाबू नो जमिंग, एका हाताने खाली उतर, खाली उतर. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेते. बबलू रडतोय, त्याला मीच पाहिजे घ्यायला. माझा ना भात थोडासा जास्त शिजलाय, त्याच्यामुळे मला असं वाटत नाही, थोडंसं पाणी जास्त झालं भातामध्ये. जरा असं भुरभुरीत भात भात असेल ना तर मस्त व्हायला होतो. मम्मीचा भात भुरभुरीत होतो, त्याच्यामुळे कोई बात नाही. तर ते ह्याच्यावरून मी टाकणार आहे ब्लॅक पेपर पावडर, जी की आता मी कुठली होती ती. त्याचबरोबर थोडंसं विनेगर लागेल.
त्याचबरोबर लागणार आहे थोडंसं विनेगर, एकदम लिटिल, थोडंसं, एकदम थोडंसं विनेगर टाकलंय. आणि आता आपल्याला हे असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. सिंपल आणि सोबर आपला जो राईस आहे ना तो रेडी आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला जो राईस आहे ना, फ्राईड राईस, तो रेडी आहे. माझा जो भात आहे ना जरा जास्त शिजला आहे, त्याच्यामुळे ते तसं झालेलं आहे, नाहीतर मग एकदम मस्त दिसायला सुद्धा होतो, भुरभुरीत कुरकुरीत असं होतो. तर तर अशा प्रकारे आता जेवण माझं झालेलं आहे. आता फटाफट जेवून घेते, कारण बबडूला पण भूक लागलेली असेलच. तर आता जेवून घेतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. मला सांग, मला सांग, तू कोणाचा, तू कोणाचा? आ जा जा मग जा इथून साईडला जा, माझ्याकडे नको येऊ. पप्पाचा तर पप्पाचा तर माझ्या साईडला येऊ नको. एवढा चिटर आहे ना. आता बोलायला बघा मम्माचा वगैरे. तू कोणाचा?
Mama.
त्याला मी हक्कल त्याला साईडला, मग तो बोलतोय मम्माचा, नाही तर मग तो हाय पप्पांचा. कोणाचा?
Papa.
जा जा चल जा जा पप्पांकडेच जा, जा जा जा, माझ्याजवळ नाही झोपायला यायचं मग पप्पाचा.
Mama.
जा आता मला नको बोलू, तू खोटं खोटं बोलतोयस, तू खोटं खोटं बोलतोस.
Mama.
काय नाही मम्माचा बिम्माचा, तुला कट्टी आहे मी, तुला मी कट्टी आहे तुझी.
Mama.
मग I love you बोल मला नीट.
I
I love you.
I don't know.
I do do.
Mama.
आ काय?
Babu.
पप पप्पांचा.
Babu. No, no.
मी पप्पांची, तुझी नाही.
Mama.
मी तुझी नाही, मी पप्पांची,
No.
मी पप्पांची.
No.
Yes Yes.
No. Mama.
पप्पा
Mama.
Babdu.
Nana.
हो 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 हो.
Nana. Nana. Nana.
चलो आता आपण झोपायचं थोडस.
Nana. Oh.
गाई करायची थोडीशी.
Yes.
चला गाई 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 गाई. चला बबडू झोपलेला आहे.
Oh. Oh.
चलो बबडू झोपलेला आहे.
तर मंडळी दुपारी ना बबडूने अजिबातच मला झोपून काही दिलं नाही. तर मग झोपून पाच वाजता लोळले लोळले आणि उठले, कारण जाम उड्या मारत होता अंगावर. काय बसते बसते.
बस
तर त्याच्यानंतर काही झोपलेच नाही मी. आणि आता नंतर काही शूट नाही केलं. आता जेवण बनवायचं आहे. वाटण वाटण वगैरे करून ठेवलेलं आहे. आहो चिकन आणतील, चिकन करून घेईल. अंड्याचा रस्सा करायचा होता पण नको बोलतात अंडी, तर मग म्हटलं घेऊन ये चिकनच आपलं नेहमीचं.
Mama, I get no that.
अरे हा खाऊन खाऊन मोठी करेल की काय मला दे.
No that, no that. Mommy.
तर इकडे आमच्या बबड्यानी त्यांची जागा घेतलेली आहे बसायला आणि मी इथं मस्त असं चिकन बनवायला घेतलेलं आहे आमच्या बबडू सेटचं. पप्पांची वाट बघत असतो तो ना बाबू,
उड्या उड्या मारायला का?
उड्या मारायला. ओय उतर उतर, ते दमले असतील, कंटाळले असतील, जरा आराम करून दे. कामावरून माणूस येतो थकून. तुझं काय चाललंय? रागान नको बघू, उभं डोळे मोठे करतोय मला. ए गुबडा, ऐ उतर, ओ उतरा उतरा जरा, उतरा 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 उतरवा उतरा. काय बोलतोय?
Bye bye.
कुठे चालला?
Bye bye.
कुठे चाललास?
Bye bye.
कुठे? अरे असं असतं आमच्याकडं विकी आल्यावर, विकीला काय सोडत नाही तो. चालू आहे आता, चल जेवून घेऊ, चल चल.
जा जेवायला द्यायला तर
झालं ना चिकन रे, मी आताच ठेवलं.
कुठले मारतो रे?
कशाला मारतो रे? आ कशाला असं?
असं असं नीचं नीचं.
तुला दोघं पण तिकडे जा, मला व्हिडिओ एंड करायचे. ए तुझी बंदूक घेऊन जा तिकडे, चल हॉलमध्ये जा. ए बाबडू जा हॉलमध्ये जा. माझा नवरा मला जबरदस्ती बिग बॉस बघायला लावतोय, नाही बघायचं तरी.
बघ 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 बघ, ते नको दाखव रे.
लोक लोकांचे नवरे बोलतात बिग बॉस बघू नको, तुम्ही बोलताय बिग बॉस बघ. बबडू
अम्मा.
हा चला चला, तू शटअप शटअप बोलतोय तो, शटअप बघतोय बोलतोय मला.
चुप बाळा, shut up.
तर मंडळी माझं काम सर्व उरकलेलं आहे.
Yes.
ह्यांचा दोघांचा दंगा चालू आहे इथं, ते काही संपायचं नाही.
Yes.
रात्री झोपेल तेवढाच फक्त शांत असतो, नाही तुम्ही दिवसभर बघता
<laughs>
One, one,
तो काय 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 करत असतो, कसं कसं करत असतो ते
One two
two, three,
ऐका आता.
three four net.
four, next.
तर अ, असा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर सुद्धा करा आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर please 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 subscribe करा.
Shut up. Shut up.
बरोबर, Subscribe सबस्क्राईब बोला दे.
Shut up. Gula पाहिजे. पप्पा, sub subscribe.
Subscribe.
Yeah.
हा, तर सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया मस्त अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. बाय बाय. बाय कर बाबू.
Bye.
Bye. चलो, बाय बाय.